आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पक्ष संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी आनंद परांजपे यांच्यावरती जबाबदारी सोपवली आहे. तर ठाण्यात राष्ट्रवादीचा वर्चस्व कायम राहावा याकरिता ठाणे गडाची सुभेदारी नजीब मुल्ला यांच्यावरती सोपवली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सक्षम नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाटचाल जोमाने सुरू आहे. ठाण्यातही राष्ट्रवादीचा वर्चस्व कायम राहावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युवकांना संधी देण्याचं धोरण ठरवलं आहे. त्यानुसार राष्ट्रवादीच्या ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी तरुण तडफदार युवा नेतृत्व नजीब मुल्ला यांची नियुक्ती केली आहे. नजीब मुल्ला यांच्यावरती प्रदेश सरचिटणीस तथा निरीक्षक अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश तसेच समन्वयक कल्याण डोंबिवली महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिका या पदांची देखील जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नूतन जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला आणि प्रदेश सरचिटणीस आनंद परांजपे यांच्यावरती सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
परवाच्या मला एक चार पाच दिवसापूर्वी दादांनी स्वतः विनंती केली का तुम्हाला माझ्या हेतूनी तुम्हाला काही जबाबदारी स्वीकारायला लागेल. आता दादाने आदेश दिल्यानंतर तर मान्य करायलाच लागेल. तर परांजपे साहेबांनी खूप चांगलं काम केलं, पण त्यांचं कर्तृत्व शैली चांगली आहे, त्याच्यामुळे पक्षाला आज आम्हाला महाराष्ट्रात पण कोण सर्व नियोजन करण्यासाठी पाहिजे, म्हणून परांजपे साहेबांना विनंती करण्यात आली का तुम्ही महाराष्ट्रातले बरेचसे निवडणूक आहेत, सर्व ठिकाणी जिल्हा परिषदपासून सर्व निवडणुका, त्याच्यात नियोजन करण्यासाठी आम्हाला एक चांगला माणूस पाहिजे होता प्रदेशवर, आणि परांजपे साहेबांची वर्णी लागली तिथे. मला प्रदेशची जबाबदारी सकट सकट अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे, कल्याण महापालिकेची दिली आहे, भिवंडीची दिली आहे. इन्शाल्लाह पूर्ण करू जेवढं शक्य होईल तेवढं. राजकीय स्टेटमेंट देत नाहीये, जेवढी आपली क्षमता आहे तेवढं सांगतो, पण एवढा मी सांगतो पुढच्या सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहभागी असेल एवढा मी तुम्हाला सांगतो.